विश्वासाचा व्यवहार. एक छोटं गाव, पाटीलवाडी. तिथं राहायचा अभय पाटील, एक तरुण उद्योजक. त्याच्याकडे ना मोठं भांडवल, ना कोणी श्रीमंत बॅकअप. पण त्याच्याकडे होतं काहीतरी खास, विश्वास. अभयने गावातच एक छोटं स्टार्टअप सुरू केलं, ग्रीनस्पार्क एनर्जी, ज्याचं उद्दिष्ट होतं शेतीसाठी स्वस्त सौर ऊर्जा प्रणाली बनवणं. त्याने अनेक गुंतवणूकदारांना कल्पना सांगितली, पण सर्वांनी विचारलं, गॅरंटी काय आहे? पैसा कुठून आणशील? अभय फक्त हसून म्हणायचा, विश्वास ठेवा, मी करतो. सगळे हसले, पण एकजण मात्र थांबला. राजन मेहता, मुंबईचा उद्योगपती. त्याने अभयचं सादरीकरण ऐकलं आणि म्हणाला, तुझ्याकडे एक रुपयाही नाही, पण तुझ्या डोळ्यात 300 कोटींचं स्वप्न दिसतं. राजनने अभयवर शून्य रुपयांच्या करारावर 300 कोटींची भागीदारी मान्य केली. ना आगाऊ पैसे, ना हमीपत्र, फक्त एक शब्द, विश्वास. अभयने प्रकल्प सुरू केला. गावातील युवकांना काम दिलं, शेतकऱ्यांना.